हॅलो, मी जर घरी एकटी असले ना तर मला पूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, त्यामुळे मी असं काहीतरी बनवून खाते. आज देखील मी एक छोटासा पदार्थ बनवला आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर मी काय बनवलं, आज मी डाळीची खिचडी बनवली. खिचडी ही आपण नेहमी आजारपणातच खातो, पण असं कधी कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर आपण खिचडी खाऊ शकतो. त्याने पोट देखील भरते आणि मन देखील भरते. अशा गरमागरम खिचडीवरती तूप आणि आंब्याचं लोणचं खाण्यामध्ये खूप आनंद आहे. चला मग रेसिपी बघूयात. इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला तांदळाचं प्रमाण किती असेल त्याप्रमाणे तुम्ही डाळी घेऊ शकता. अर्धी वाटी मी मसुराची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता मी एक छोटी वाटी तांदूळ घेतलेला आहे. हे सर्व मी एकत्र करून आता पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये काही जरी असेल तर निघून जाईल. पाणी काढून मी तांदूळ आणि डाळ तसंच दोन ते तीन मिनटं ठेवणार आहे. आता याच्यासाठी एक छोटीशी मिरची मी घेणार आहे. मिरची थोडीशी तिखट होती त्यामुळे मी एकच वापरली आहे आणि टोमॅटो मी आधीच बारीक चिरून ठेवला होता. खिचडीसाठी एक चमचा तूप घेऊया. तुपामुळे खिचडी मऊ होते आणि खायला देखील छान लागते. याच्यामध्ये मी साधारण दोन चमचे आता तेल घेणार आहे. याच खिचडी बनवताना काही जास्त मसाले लागत नाहीत. याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे, एक सात ते आठ कढीपत्ता आणि एक अर मिरची याच्यामध्ये घालून घेते. थोडंसं आलं देखील याच्यामध्ये कुटून घालावे, म्हणजे आल्याची चव खिचडी किंवा मसाले भातात खूप छान लागते. थोडंसं हिंग याच्यामध्ये टाकूयात आणि कलरसाठी हळद याच्यामध्ये घालायचं आहे. इथे मी एक टोमॅटो जो आधी चिरून ठेवला होता तो याच्यामध्ये घालून घेते. टोमॅटो थोडासा मऊ झाल्यानंतर आपण तांदूळ आणि डाळ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, फोडणी भात किंवा मसाले भात जेव्हा आपण बनवतो तेव्हा शक्यतो गरम पाण्याचा वापर करा, जेणेकरून भात लवकर शिजला जातो. पण इथे मी गरम पाणी वापरत नव्हते, त्यामुळे मी थोडंसं तांदूळ आणि डाळ तेलामध्ये परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीन ते चार वाट्या साधारण पाणी आणि बेसिक मसाले आपले तिखट, मीठ, थोडंसं गरम मसाला आणि गोडा मसाला टाकला आहे. गोडा मसाल्यामुळे थोडीशी छान चव येते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता इथे पाणी थंड वापरल्यामुळे याला एक उकळी येऊ द्यायची आहे. हा, इथे उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कधीही तांदळापेक्षा डबल किंवा तिबल पाणी वापरले तर भात खूप छान होतो. हे बघा, खायला तयार झालं आहे.